नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण इतिहास या विषयावर आधारित series पाहत आहोत. आपला पहिला पार्ट झालेला आहे आणि हा जो पार्ट आहे तो दुसरा पार्ट आहे. इतिहास हा असा विषय आहे की ज्या विषयावर आधारित प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी असेच प्रश्न घेऊन आलेले आहे की जे आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. वेगवेगळ्या एक्झाममध्ये इतिहास या विषयावर आधारित विचारल्या गेलेल्या प्रश्नांची series आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्न आणि त्याचे अचूक उत्तरं मिळतील. त्या प्रश्नाशी रिलेटेड अधिकची माहिती आणि स्पष्टीकरण पण तुम्हाला मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यामुळे एकही प्रश्न मिस नका करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि व्हिडिओ आवडला तर नंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर बघूया पहिला प्रश्न, शक कालगणनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून होते? ऑप्शन आहेत इसवी सन पूर्व 58, इसवी सन पूर्व 78, इसवी सन 58 की इसवी सन 78. तर शक कालगणनेची सुरुवात जी झालेली आहे ती इसवी सन 78 पासून सुरू झालेली आहे, म्हणून आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4. प्रश्न दुसरा पहा, महात्मा फुले यांचे जीवन कार्य पाहिल्यावर त्यांच्यावर असलेला कोणत्या पाश्चात्य विचारवंताचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो? ऑप्शन आहे Herbert Spencer, John Stuart Mill, Sir Thomas Paine की जॉन शोअर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option number 3, Sir Thomas Paine. Sir Thomas Paine या पाश्चात्य विचारवंताचा विचारांचा प्रभाव महात्मा फुले यांच्यावर होता. प्रश्न तिसरा, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी खालीलपैकी पहिली व एकमेव स्त्री कोणती? पहिली व एकमेव स्त्री. ऑप्शन आहे चांद बीबी, रझिया, नूरजहान की मुमताज महल. तर दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री जी होती ती होती रझिया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, म्हणजे तिला रझिया सुलताना असं म्हटलं जातं. तर रझिया जी होती ती दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री होती. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे doctor B R. Ambedkar, doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru की सी राजगोपालचारी. तर घटना समितीचे अध्यक्ष जे होते ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा भारतीय भाषा वृत्तपत्र कायदा 1878 कोणी मंजूर केला? ऑप्शन आहे Lord Ripon, Lord Lytton, Lord Curzon की लॉर्ड डफरीन. भारतीय भाषा वृत्तपत्र कायदा 1878चा जो होता या कायद्याने वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्यावर गदा आणली होती. तर हा जो कायदा आहे तो लॉर्ड लिटननी मंजूर केला होता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, लॉर्ड लिटन.
याने वृत्तपत्राच्या स्वातंत्र्याला गदा आणणारा भारतीय भाषा वृत्तपत्र कायदा 1878 मंजूर केला. डॅश यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. ऑप्शन आहे गोपाळ गणेश आगरकर, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा ज्योतिबा फुले की लाला लजपतराय. तर भारत सेवक समाजाची स्थापना करणारे जे होते ते होते गोपाळकृष्ण गोखले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, गोपाळकृष्ण गोखले. फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी फ्रान्सवर डॅश लुई राज्य करीत होता. ऑप्शन आहे 16वा, 15वा, 14वा की 13वा. तर फ्रेंच राज्यक्रांती जी झाली होती त्यावेळी 16वा लुई राज्य करत होता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 16वा लुई. डॅश यांनी लिहिलेली गीते दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनली हे विशेष म्हणावे लागेल. ऑप्शन आहे मोहम्मद इक्बाल, बंकिमचंद्र चॅटर्जी, रवींद्रनाथ टागोर की रॉबर्ट फ्रॉस्ट. तर कोणी लिहिलेली गीते दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनली ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली जी दोन गीते होती ती वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनली. त्यामध्ये आपल्या भारताचं जे राष्ट्रगीत आहे ते आहे जनगण मन आणि दुसरं बांगलादेशाचं आहे ते म्हणजे आमार सोनार बांगला. अशी दोन गीते दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीते बनली जी लिहिलेली आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. डॅश या मोगल सम्राटाने धूम्रपानास बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता. ऑप्शन आहे अकबर, जहांगीर, शहाजहान की औरंगजेब. तर धूम्रपानास बंदी घालण्याचा प्रयत्न करणारा मोगल सम्राट जो होता तो होता औरंगजेब. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, औरंगजेब. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, अस्पृश्यांची कैफियत, तृतीय रत्न नाटक व सार्वजनिक सत्यधर्म या महान ग्रंथाचे कर्तृत्व डॅश या थोर समाजसुधारकाकडे जाते. ऑप्शन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गो. ग. आगरकर, महात्मा ज्योतिबा फुले, न्यायमूर्ती रानडे. तर ही जी महान ग्रंथ आहे ती आहेत महात्मा ज्योतिबा फुले यांची. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, महात्मा ज्योतिबा फुले. लक्षात असू द्या, त्यांचे ग्रंथ कोणते आहेत? गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, अस्पृश्यांची कैफियत, तृतीय रत्न हे जे नाटक होतं, सार्वजनिक सत्यधर्म ही सर्व महान ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांचे आहेत. इसवी सन 712मध्ये भारताच्या इतिहासात घडलेली महत्त्वाची घटना. ऑप्शन आहे पानिपतचे युद्ध, सिकंदराची स्वारी, मोहम्मद बिन कासिमचे सिंधवरील आक्रमण की बौद्ध धर्माची स्थापना. 12. तर इसवी सन 712मध्ये भारताच्या इतिहासात कोणती घटना घडली? तर ती जी घटना आहे ती आहे मोहम्मद बिन कासिमचे सिंधवरील आक्रमण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, मोहम्मद बिन कासिम याने सिंध या प्रांतावर आक्रमण केलं होतं इसवी सन 712मध्ये.
सर मॉर्टिमर ड्युरांड या इंग्रज प्रतिनिधीने डॅश या दोन देशांमधील सीमारेषा निश्चित केली आहे. ऑप्शन आहे पाकिस्तान व भारत, भारत व नेपाळ, पाकिस्तान व म्यानमार की पाकिस्तान व अफगाणिस्तान. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. या दोन पाकिस्तान व अफगाणिस्तान या दोन देशामध्ये जी सीमा आहे ती सर मॉर्टिमर ड्युरांड या इंग्रज प्रतिनिधीने निश्चित केली होती. त्याला ड्युरांड रेषा असे म्हणतात. इंडियन पिनल कोड, भारतीय दंडविधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आले? ऑप्शन आहे 1860, 1935, 1919 की 1948. तर इंडियन पिनल कोड, भारतीय दंडविधान संहिता हे जे संमत करण्यात आले ते 1860मध्ये संमत करण्यात आले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 1860. 1836मध्ये लॉर्ड मेकॉलेने हे तयार केले होते. लक्षात असू द्या, तयार जे केले ते लॉर्ड मेकॉलेने तयार केले आणि 1860मध्ये याला मान्यता मिळाली. ती जी मान्यता दिलेली आहे ती कॅनिंगने दिलेली आहे 1860मध्ये. फ्रीडम ॲट मिडनाईट या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक डॅश. ऑप्शन आहेत कुलदीप नायर, मुल्कराज आनंद, चार्ल्स डिकन्स, लॅपिरे व कॉलिन्स. पुस्तकाचे नाव आहे फ्रीडम ॲट मिडनाईट. तर या पुस्तकाचे लेखक जे आहे ते आहे लॅपिरे व कॉलिन्स. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, लॅपिरे व कॉलिन्स फ्रीडम ॲट मिडनाईट या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत. शेवटचा प्रश्न, खाली निरनिराळ्या सामाजिक संस्था व त्यांचे संस्थापक यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखायची आहे. ऑप्शन जे दिले आहे बघा, सत्यशोधक समाज महात्मा ज्योतिबा फुले, परमहंस सभा दादोबा पांडुरंग, भारत सेवक समाज गोपाळकृष्ण गोखले, मानव धर्म सभा राजा राम मोहन रॉय. तर यातील चुकीची जोडी ओळखायची आहे आणि चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर 4, मानव धर्म सभा राजा राममोहन राय ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुलेने केली, परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग यांनी केली, भारत सेवक समाज यांची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. पण इथे जी 4 नंबरची जोडी दिलेली आहे ती चुकीची आहे, कारण मानव धर्म सभा ही जी आहे त्याची स्थापना दादोबा पांडुरंग यांनी केलेली आहे. दादोबा पांडुरंग, त्यांचं पूर्ण नाव आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. लक्षात असू द्या, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभा आणि मानव धर्म सभा या दोन सभा स्थापन केल्या.
आणि राजा राममोहन राय यांनी जे स्थापन केलेलं आहे तो आहे ब्राह्मो समाज. तर अशा प्रकारे हा आपला दुसरा पार्ट होता. पहिला पार्ट पण पाहून घ्या, बघायला विसरू नका. आणि तिसरा पार्टही लवकरच येईल. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या पुढच्या पार्टचे नोटिफिकेशन मिळत राहील. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, ज्याचा फायदा तुमच्या मित्रांना पण होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.